आपण पाहत आहात Action Maharashtra News.
माझं मत त्यांना ज्यांना माझ्या गरजांची जाणीव आहे. जी स्लोगन पडला, माझं मत फक्त घड्याळाला.
अण्णा, काय सांगणार आहात, कुठेपर्यंत तयारी पोहोचलेली आहे, काय सांगणार?
आता जवळपास माझी सगळ्या पदयात्रा मी आज संपवलेल्या आहेत. मी वैयक्तिक गाठी आता चालू आहे. शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये माझा आता प्रचार चालू आहे.
अण्णा, प्रचाराला उद्याचा एक शेवटचा दिवसच राहिलेला आहे. एकंदरीत आता तुम्ही जसं म्हणलात गाठीभेटी वगैरे चालू आहे, तर लोकांकडून एक मतदार या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहात, त्या अनुषंगाने तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा कसा मिळतो?
आजपर्यंत मला प्रतिसाद एकदम भरपूर मिळाला. कुठेही मला त्या ठिकाणी पेड कार्यकर्ते आणावं लागले नाही. त्याच्यावर जवळपास गर्दी तुम्ही पाहिलेली आहे, म्हणून काही सांगायची गरज मला नाही वाटत.
अण्णा, काल वडगाव शेरीमध्ये शिंदे गटाचे काही कार्यकर्ते बापूसाहेब पठारे यांना पाठिंबा दिला, त्याबद्दल तुमचं म्हणणं?
अहो, दोन कार्यकर्ते होते, दोन कार्यकर्त्याच्या वरती एक कार्यकर्ता राहतो.
काल परवा दिवशी चंद्रकांत टिंगरे हे स्वतः शरद पवार गटात गेले, तर आपल्याला काय त्याच्यात काय फरक वाटतोय, काय आपल्याला मदत होणार?
तुम्ही त्याचा नाही अंदाज नाही कामा नये. ज्या ज्या त्यांनी पक्ष बदलला ते काळ बघा, त्यांचा तो बोनस आहे इलेक्शन असतं, पक्ष असतं. ज्या ज्यावेळेस त्यांनी पक्ष बदलला त्याच्या कार्यकर्ते जवळजवळ ज्याच्याने गेला त्याचं वाटवत आहे.
मध्यंतरी नोटीस हा प्रकरण झाला होता, त्याच्यावरून म्हणजे खूप वादविवाद पण झाले किंवा काही तुमच्यावर आलोचना पण करण्यात आल्या, काय बोलायचं?
तुम्हाला एकंदरीत सांगतो, मी माझा अख्खा प्रचार विकासावर केला. वैयक्तिक लेवलला मी कुठेही प्रचार केला नाही. तुम्ही जर त्यांच्या प्रचाराची पद्धत पाहिली त्याच्यामध्ये कुठेही विकास नव्हता. त्यांचे फक्त टीका टिप्पणी, वैयक्तिक लेवलला येणं त्याशिवाय काय नव्हतं. मी तुम्हाला जाहीरपणे सांगितलं होतं, मी पवार साहेबांच्यावरती काय केलं किंवा पत्र नोटीस पाठवली नाही. ती नोटीस मला वाटतं सगळ्यांना पोचलेली आहे. ज्यांनी ज्यांनी वाचली त्यांना ती समजली असेल. मी तीन पक्षांना ती नोटीस पाठवली, परंतु कुठेतरी भांडवल करायचं, सहानुभूती मिळवायची असं माझ्या विरोधकांचा त्या ठिकाणी प्लॅन आहे. त्यामुळे
दादा बार बार ड्रिंक एंड हिट केस को ही ये मतलब बार बार हाईलाइट कर रहे हैं, तो इनके पास कोई मुद्दों की कमी है आपको ऐसा लगता है, या फिर आपको बस पर्सनली हिट करने की कोशिश कर रहे हैं?
देखो, मेरा पेरा पूरा पेन ही होते रहना पे ना मैं कहीं भ्रष्टाचार में था, ना कभी मैं दो नंबर के धंधे में था, ना मैं गुंडागर्दी में था, ना ही मेरे चारित्र्य पे कोई आलोचना हुआ.
और मेरे काम को मैंने देखा जो काम कर रहा, इनके पास कोई भी मुद्दा नहीं. जितने लीडर आए उन्होंने सिर्फ एक ही चीज़ पे बात की. अगर आपने देखा है इसमें सब क्लियर हो गया. मैंने उसी चीज़ में नोटिस में से बताया कि आप लोग ने किसी की गलत मालूमात पे मुझ पर काफ़ी टीका की, उसमें से मेरा नाम बदनाम हुआ, मेरे घर वालों को पश्चाताप हुआ, मुझे क्या तकलीफ हुई और उसके वजह से आगे जाके अभी इलेक्शन से लोग आप पूरी जांच पड़ताल करके फिर उसको वक्तव्य करना, ऐसी मैंने नोटिस भेजी थी. आज वही चीज़ पे वो लोग बात कर रहे हैं तो उसमें मुझे लगता है उनके पास कोई मुद्दा नहीं और लोग बहुत होशियार है. यहाँ पर कानून व्यवस्था है, कानून व्यवस्था ने सब जांच पड़ताल की है. अब मुझे लगता है उसको क्लियरिटी देने की जरूरत तो नहीं रही.
तर लोहगावमध्ये तुम्ही जे अ, काम केलं, तिथे नगरसेवक नसताना तुम्ही नगरसेवकाची जी जबाबदारी आहे ती पूर्णपणे व्यवस्थित पार पडलेली आहे. तिथल्या बऱ्यापैकी समस्या तुम्ही सोडवलेल्या आहेत. पण असं ऐकण्यात येतं की आमदारांची कामं वेगळी असतात, त्यांना नगरसेवक पदाची कामं का करावी, असा एक कुठेतरी चर्चेचा विषय आहे.
एक मला एक तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही म्हणता आमदाराची कामं वेगळी असतात, नगरसेवकाची कामं का करायची? मला बॅरिकेड नाही आहे. तुमचं वैयक्तिक घरातलं काम जरी असलं तरी आम्हाला करावं लागतं. एक लोकप्रतिनिधी असतं त्याचं आउट ऑफ the reach त्याला काम करायला लागतं. मग जर माझ्या एखादा मतदार अडचणीत असेल, तिथे जर कामं करायची असेल, जर माझ्या एखाद्या फोनने माझ्या फॉलोअपमध्ये त्याचे काम होत असेल तर मी का नाही करावं? आज तिथं लोहगावसारखं गाव आपल्या महानगरपालिकेमध्ये आलं, मोठी लोकसंख्या तिथं आहे, त्याचं त्याच्यामुळं तिथले ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या पुरवणं आमची जबाबदारी आहे. त्यामुळे तिथं मी वॉटर प्रोजेक्ट आणला, ड्रेनेज प्रोजेक्ट आणला, अनेक रस्ते केले, हॉस्पिटल केलं आहे. आज हे विरोधक या पद्धतीने बोलतात, हास्यास हास्यास्पद गोष्टी बोलतात, त्यांच्यात काहीच नाही. ते फक्त आता काय करतात तुम्ही जरा मतदारसंघात बघा, कार्यकर्त्यांना बिघडवणं, त्यांच्या कुटुंबांना अतिशय मनस्ताप होऊ लागलेला आहे.
त्यांना जे झालं ते झालं. अ, आता इथून पुढे आता मतदान आता मतदान होणार आहे, तुम्ही आमदार झालात, काय काय आव्हानं तुमच्या समोर आहेत आणि मतदाराला तुम्ही काय सांगू इच्छितात?
माझ्याकडे तर मी माझा विजन म्हणून पाठवलेला आहे. विजनमध्ये मी माझं सगळं क्लिअर केलं. त्यातल्या प्रमुख गोष्टी ज्या आहेत ना, ते मला ट्रॅफिकचा विषय आहे, त्याच्यासाठी आपण काम करणार आहोत. जसं मी माझ्या काळामध्ये रामोडी ते शिरूर हा ब्रिज सँक्शन झालेला आहे, कॅबिनेटची मान्यता झाली, तो मला कंप्लीट करायचा जेणेकरून तिथं ट्रॅफिक जाम होणार नाही. बऱ्याच पुणे शहरातल्या माझ्या मिसिंग लिंक माझ्या मतदारसंघामध्ये आहेत रोडच्या, त्या त्या कंप्लीट करायच्या. गोरगरिबांचं हॉस्पिटल.
त्यांना हक्काची घरं मिळवून द्यायची. आता एक नवीन समस्या समोर येते, ती म्हणजे लोकांचे आता कार्यालय भेटत नाही. गरिबांना लग्न लावण्याला हे पुणे शहरातले कार्यालय, हे कार्यालय मागे मागणी कार्यालय, त्यांना सर्व समाजाला मंगल कार्यालयासारखं एक कार्यालय मला बांधायचं, जेणेकरून स्वस्त दरामध्ये त्या कुटुंबाला मदत होईल. तसंच मला हे मतदारसंघामध्ये आता बेसिक जर आपण बघितल्या तर त्याच्यामध्ये पाण्याची व्यवस्था पण जशी लोकांची कुठे झाली पाहिजे, ते झालं पाहिजे, त्या डी पी झाला पाहिजे, ही गोष्ट एक महत्त्वाची आहे. ही जवळपास एक लहान मुलांना एक स्टेडियम पाहिजे, त्यासाठी आरक्षण केलं आहे. आता तुम्हाला माहिती आहे, माझ्या विरोधकांना त्यांच्या घरामध्ये नगरसेवक झाले, सरपंच होते, नगरसेवक झाले, आमदार झाले, चेअरमॅन झाले, तरी सुद्धा आज त्या खर्डीमध्ये ना सोसायटीला टँकर लाख रुपयाचे घ्यावा लागतात. हा, त्यांच्या इथं आजही व्यवस्थित सुव्यवस्था नाही. हा, त्यांच्या भागात तुम्ही पाहिलं असेल लोकांना दहशतीचं वातावरण आहे. तिथे एक एक कार्यकर्ता बाहेर फिरायला लागला तरी फोन, त्या वडिलांना फोन, अशा पद्धतीच्या वातावरणामध्ये तिथं काम चाललेलं आहे. त्यामुळं माझ्या इथं जे आज कार्यकर्ता आहे तो मनाने आहे, कुणालाही प्रेशराईज करून काम मी करून घेत नाही.
सगळ्यात जास्त निधी आपल्या वडगावशेरी मतदारसंघात आणला हे सर्वांना माहीत आहे, पण याच पंधराशे कोटीचा अण्णा भांडवल करतात असा एक टॅग लावला जातो.
हे पहा, मी माझं अख्खं कामं दाखवलेले आहे. जे आता सुटले मी लेखी दिले, तोंडी नाही, लेखी कामं दिलेली, ही जागेवरती चेक करा. खोटा बोलून माणूस लेखी देत नसतो, ही लेखी गावाने मी जेवढा तिथं लीड घेणार हे पण तुम्हाला सांगतो.
ना काय वडगाव शेरीमध्ये काय मुस्लिम समाज आहे, कोणी तिथे पोचले तर काहीतरी धमकी द्यायचा प्रयत्न चालला आहे मुस्लिम समाजाला की बाहेर येऊ नका, कारण आपल्यासोबत मुस्लिम समाज भरपूर पाठीशी आहे. तर काही त्यांना हे करतात की आव्हान काय करणार आपण?
मी आता त्यासाठी गेलो होतो, काही नेरेटिव्ह सेट करण्याची यांची कामं चालू आहेत. त्यांचा एकही नेरेटिव्ह सेट नाही आला. त्यांनी इलेक्शन आहे ना, मी इलेक्शन माझा प्रतिस्पर्धी आणि माझ्या मताचे मी साहेब आणि दादांना केली, मी जातीवाद इलेक्शन पण नाही केली. माझं काय म्हणणं आहे, जनता सुटले, त्यांना कळतं मतदान कशाला करायचं, चर्चेच्या विषयाला करायचं का विकासाला करायचं, या गोष्टी जनता बरोबर ठरवाल किंवा त्याची काळजी करणार का नाही. लोक धमकी देऊन ऐकणार नाही. लोकांना दहशतीचे वातावरण माझ्या मतदारसंघात अजिबात खपलं जाणार नाही.
बोला था कि आपने उनके टिकट पे उस टाइम पे जीता था इलेक्शन और अब आप अलग तरीके से जीत रहे हो, तो आपका कहना क्या है? जब आप उस पार्टी में भी थे तब आप अजित पवार जी के नेतृत्व में ही काम कर रहे थे या फिर नेता आपका पहले पवार?
मेरा ऐसा है, मेरी जन, तीन जनरेशन पवार साहब के साथ, मेरे दादाजी पवार साहब के साथ थे, सरपंच थे, जेड पी पंचायत थे, मेरे डैड भी थे। मैं पवार फैमिली के साथ, मेरे लिए आज भी फैमिली एक है। आपको एक किस्सा बताता हूँ। आपकी फैमिली जॉइंट फैमिली थी, बंटवारा क्यों हुआ? क्योंकि क्या हुआ, घर में जब लोग बढ़ जाते तो उसमें थोड़ी सी अनबन होती है, तो उसके लिए घर अलग करने पड़ते हैं, रिश्ते नहीं खराब होते। उनके रिश्ते जगह पे मेरा आज भी रिश्ता पवार साहब से, हमारा जो डी एन ए, हमारा डी एन ए पवार है, तो इसमें कोई अलग बात नहीं है बोलने की।
अलग दूस, दूसरे
आणि शेवटचा प्रश्न, वीस तारखेला गुलाल टिंगरेनगरमध्येच का?
वडगावशेरीमध्ये
वडगाव शेरी.
दूसरे चुनाव क्षेत्रों में इतना मतलब जो कांटे की टक्कर नहीं बोली जा सकती जो यहाँ दिखाई जा रही है, और यहाँ निजी रूप से भी बहुत मतलब हमले हो रहे हैं, तो इस पे आपकी क्या?
आज तक मैंने एक भी निजी हमला नहीं KIA. Below the below below the belt मेरा कोई प्रचार नहीं हुआ। वो लोग कर रहे हैं, उनको शुभेच्छा। लोगों को बिलो the belt जो चाहते पसंद नहीं है।
Thank you sir.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.